नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये सुधारणा करण्याबाबतचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभाग यांनी तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी जाहीर केलेला असून यामध्ये महिलांना कागदपत्र सादर करण्याबाबतच्या अडचणीतून वाचवण्यासाठी खूप साऱ्या सुधारणा या करण्यात आलेल्या आहेत. याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. शासन निर्णय सर्वप्रथम समजून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना या योजनेचा शासन निर्णय जो अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजी काढला गेलेला होता, त्यामध्ये खालील पद्धतीत सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये मुख्य ज्या सुधारणा आहेत त्या योजनेचे लाभार्थी, पात्रता, अपात्रता व आवश्यक कागदपत्रे यामध्ये करण्यात आलेले आहेत. त्या कोणकोणत्या सुधारणा आहेत ते आता आपण समजून घेऊया. सर्वात पहिली जी सुधारणा करण्यात आली ती म्हणजे महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिला यांना लाभ देण्यात येत होता. आता यामध्ये दुरुस्ती करून आता एकवीस ते पासष्ट वर्ष वयापर्यंतच्या महिला या योजनेचा लाभ या घेऊ शकणार आहेत. आता योजनेच्या लाभार्थी पात्रतेमध्ये कोणकोणते बदल करण्यात आलेले आहेत तीही बघूया. पहिला, राज्यातील ज्या विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त किंवा निराधार महिला होता यांना लाभ देण्यात येत होता. आता नव्याने काढलेल्या शासन निर्णयानुसार राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त, निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला सुद्धा आता लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे घरामध्ये एकवीस वर्षावरील ज्या काही मुली असतील त्यांनाही आता प्रत्येक घरातील एका मुलीला लाभ हा देण्यात येणार आहे. पुढे बघूया, योजनेच्या लाभार्थ्यांची जी काही पात्रता होती त्यामध्येही बदल करण्यात आलेला आहे, जी एकवीस वर्षावरून पासष्ट वर्षापर्यंत आता करण्यात. आपण बघूया अपात्रतेच्या निकषात कोणकोणते बदल करण्यात आलेले आहेत त्याची माहिती. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी उपक्रम, महामंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक स्वराज्य संस्थेत कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतरही निवृत्तीवेतन घेत आहेत, तथापि अडीच लाख रुपये उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी, कामगार यंत्रणा कर्मचारी हे पात्र ठरतील. फक्त ज्या सरकारी कर्मचाऱ्यांचं अडीच लाखाच्या आत उत्पन्न आहे तेच हे पात्र ठरतील, इतर जे आहे ते अपात्र ठरणार आहे. त्यासोबतच जी काही सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या स्थानिक योजनांद्वारे दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रक्कमेचा लाभ घेतला असेल तर यामध्ये सर्वांची जी शंका आहे ती इथे दूर झालेली. जर पीएम किसानची योजना ही केंद्र सरकारची आहे, त्यामध्ये राज्य सरकारचा कुठलाही निधी हा मिळत नाही. त्यामुळे इथे यावरून असं समजते की त्याच्या महिला असतील त्या इथे पात्र होणार आहेत. फक्त यामध्ये संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ निराधार योजना असेल, त्यातून जर कोणी लाभ घेत असेल तर त्यांना त्याच योजनेचा लाभ पुढे कंटिन्यू राहील, या योजनेचा लाभ हा घेता येणार नाही. त्यासोबतच जी पाच एकर जमिनीची अट होती तीही आता शिथिल करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता जमिनीची कोणतीही अट आता राहिलेली नाही. पाच एकर जमीन असेल किंवा त्यापेक्षा जास्त कितीही जमीन असेल तरी त्या कुटुंब पात्र होणार, त्या कुटुंबातील महिलाही पात्र होणार आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आता खालील कागदपत्र असले तरीही लाभ घेता येणार. त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचं आदिवासी प्रमाणपत्र, लाभार्थी महिलेकडे जर आदिवासी प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या महिलेचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, त्यासोबतच मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणती एक ओळखपत्र हे ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यासोबतच जर परराज्यातून म्हणजे इतर राज्यातून स्थलांतरित होऊन जर कोणती महिला महाराष्ट्र राज्यात आलेली असेल तर त्या महिलेस आदिवास असणाऱ्या म्हणजे ज्या पुरुषाबरोबर त्या महिलेचं लग्न झालेलं आहे किंवा ज्या पुरुषाबरोबर तिने विवाह केला आहे अशा बाबतीमध्ये ते पतीचा जन्म दाखला असेल, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा पतीचे आदिवास प्रमाणपत्र हे ग्राह्य धरलं जाणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी खालीलप्रमाणे कागदपत्र हे सक्षम अधिकाऱ्यांकडे आपल्याला दाखल करावे लागतील. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला अडीच लाखापर्यंत असणे अनिवार्य होते. त्यासोबतच आता पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असलेल्या धारकांना आता उत्पन्नाच्या दाखल्यातून आता सूट देण्यात आलेली आहे. त्यांना आता जिथे उत्पन्नाचा दाखला मागितला जाईल तिथे फक्त रेशन कार्ड हे अपलोड केल्यानंतर त्यांचा हा उत्पन्नाच्या दाखल्याचा प्रॉब्लेम इथे सॉल्व्ह होणार आहे, अशी हा शासन निर्णयातून आपल्याला माहिती मिळत आहे. त्यासोबतच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे संनियंत्रण व आढावा घेण्याकरिता राज्यस्तर व जिल्हा स्तरावरती समिती गठीत करण्यात आली. सदर जिल्हा स्तर समितीमध्ये जिल्हाधिकारी हे सदर समितीचे अध्यक्ष आहे. सदर समिती अंशतः बदल करून संबंधित जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा स्तरावरती समिती गठीत करण्यात आली आहे. आता या समितीत कोण कोण असणार आहे तर जिल्ह्याचे पालकमंत्री, संबंधित जिल्ह्याचे मल जे काही मंत्री असतील ते ते सहअध्यक्ष असतील, संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, पोलीस अधीक्षक, जिल्हा सामान्य जिल्हा सह आयुक्त नगर प्रशासन व जिल्ह्यातील महानगरपालिकेचे आयुक्त किंवा त्याचे प्रतिनिधी हे या समितीचे सदस्य असणार आहे. तर आज आपण तालुका स्तरावरती सुद्धा ही जी काही आहे ती समिती कार्यरत असणार आहे. तर जो हा नवीन शासन निर्णय निघाला आहे, या शासन निर्णयानुसार आता महिलांना कागदपत्र सादर करण्यामध्ये सूट देण्यात आलेली आहे. त्यानुसार आपल्याकडे जर उत्पन्नाचा दाखला नसेल तर आपण आपल्याकडे जर उत्पन्नाचा दाखला नसेल आणि आपल्याकडे जर केसरी रेशन कार्ड किंवा पिवळे रेशन कार्ड असेल तर आपल्याला उत्पन्न दाखला सादर करण्याची गरज असणार नाही. त्यासोबत अविवाहित जर मुलगी आपल्या कुटुंबात असेल तर तीही या योजनेने पात्र झालेली आहे. जे वय आहे महिलांचं एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंत वाढवण्यात आलेले आहे. असे बरेचसे बदल आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये करण्यात आलेले आहेत. त्यासोबतच आता जे सरकारी कर्मचारी आहेत किंवा कंत्राटी कर्मचारी आहेत सरकारी यंत्रणेमध्ये, त्यांनाही आता त्यांच्या महिलाही लाभ घेऊ शकतात. जर त्यांचं उत्पन्न वार्षिक अडीच लाखापेक्षा जर कमी असेल तर तेही आता इथे लाभ घेऊ शकणार आहेत. जर महाराष्ट्राच्या बाहेरून जर एखादी महिला येथे लग्न करून आली असेल तर ती तिच्या पतीचे डॉक्युमेंट सादर करून या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहे. असे खूप महत्त्वपूर्ण बदल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये शासनाने केलेले आहेत. आता आपण आज या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनल जर पहिल्यांदा आला असाल हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.